हॅलो छोट्या मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीचा वीसवा धडा पाहणार आहोत मराठीचा. ध य फ ज श ओ, एक काना आणि एक मात्रा. काय आहे या धड्यामध्ये? चित्रे बघ, नावे सांग व दाखव. तर आता आपल्याला काय करायचंय? दाखवायचंय. म्हणजे काय करायचंय? गोल करायचंय. गोल नाही करायचं, म्हणजे दाखवायचं. तर ध दिलाय ना, ध पासून कोणता शब्द तयार होतो? धरण. काय दिलेलं आहे? ध दिलाय पहिल्यांदा, धोतरा. ध आहे की नाही? य पासून कोणते शब्द तयार होतात? याक. याक म्हणजे हा असला प्राणी असतो, तो कुठं राहतो माहिती का? इकडं नाही राहत महाराष्ट्रामध्ये. जिथे लय हवेचं ठिकाण असतं ना, बर्फ राहतो तिथं, तिथं हा प्राणी राहतो. त्याच्या अंगावर खूप केस असतात, कारण की त्याला थंडी वाजू नये म्हणून. यान, यान सगळ्यांनाच माहिती आहे, आकाशावरती जातं, आकाशा म्हणजे आकाशावरती जातं, बँके असतात वरती. मिशन मंगल पिक्चर बघितला का? त्याप्रमाणे ध य आवाज एक, ध य अक्षर बघ, या अक्षरांना गोल कर. धडा, साधना, धाडसी, धडधड, समाधान, साय, पाय, उपाय, यमुना, कवायत, विनायक. अशा पद्धतीने फक्त आपल्याला गोल करायचं होतं. आता खाली काय करायचं आपल्याला? ह्याची प्रॅक्टिस करायची. दोन वळी धच्या लिहून काढायच्या आणि दोन वळी याच्या लिहून काढायच्या. पुढचं पेज उलटा. ह्या पेजवर काय आहे? चित्रे बघ, नावे सांग. फ रे फणसाचा, फ आहे इथं फणसाचा. फळा, ज पासून काय शब्द तयार होतात? जांभूळ, जाते. आता खाली आहे परत शब्दांना काय करायचं आपल्याला? गोल करायचं आहे. फ ज ला काय करायचं आपल्याला? गोल करायचंय. फेस, आता इथे काय आहे? चाफा, फ ला गोल करायचं. फीत, फटाका, फवारणी, जग, जाई, जिना, जुलै, तराजू, जनावर, जहाज, अजगर. खाली काय करायचं आपल्याला? परत दोन दोन लाईनींची प्रॅक्टिस करायची. इथे फ ची करायची आणि इथे ज ची करायची. दुसऱ्या पेजवर पाहू काय आहे. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. शे पासून काय आहे? शेवगा. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यात का कधी? श पासून शेतकरी. ओ पासून काय शब्द तयार होतात? ओढा. ओढणी, ओढके नाचू, म्हणजे काय? ओ पासून ओढणी. आता त्यांच्यानंतर खाली काय आहे ते पाहूया आपण.
श ओ आवाज एक, श ओ अक्षर बघ, श ओ अक्षरांना गोल कर. श ओ, आता इथे आपल्याला शूर ला गोल करावं लागेल श ला. शेळी, इथे शाईला केलेलंच आहे. शहर, केशव, शिकार, शनिवार, शिकवण. आता इथे आपल्याला ओ ला गोल करावं लागेल. ओळ, ओवा, ओलावा, ओसरी, ओहोळ, ओझवाला. आता खाली पाहूया आपण काय करायचं. हे परत प्रॅक्टिसच करायची, श ची प्रॅक्टिस करायची आणि खाली ओ ची प्रॅक्टिस करायची. बाळांनो, ठिपके दिलेल्या पहिल्या वेलांटी स्वर चिन्ह गिरवा, शब्द एक व वाच. म्हणजे जे तुम्हाला इथे ठिपके दिले ना त्याच्यावर फक्त पेन्सिलने गिरवायचे. झोका, मोर, होडी, बोर, जोड, मोज, सोबत. इथं काय आहे? कोकम. अर्थपूर्ण वाक्य तयार कर व लिही. आपल्याला काय करायचं? वाक्य तयार करायचं आणि लिहायचंय. दोडका, दोडका, बासरी हे शब्द दिलेले आहेत आणि आपल्याला वाक्य तयार करायचंय आणि लिहायचंय. आता इथं खाली तुम्हाला दाखवलेलंच आहे वाक्य कसं तयार करायचं. जसं फुगडी घाल. आता फुगडी घाल, फुगडी हा शब्द आणि घाल इथं राहिला. मग तसेच आपल्याला काय करायचे? वाक्य तयार करायचे. बटाटा काय कर? काप. ताशा काय कर? बटाटा काय कर? काप. असं लिहायचं. बटाटा, बटाटा काप. ताशा काय कर? वाजव. फळा काय कर? तर पूस. शेवगा काय कर? काप. फरशी काय कर? पुस. अशा पद्धतीने आपण काय करायचे? शब्द खाली तयार करून तुम्ही लिहायचे. काकडी काय करायची? काकडी काय करावं लागेल आपल्याला? कापावं लागेल. काकडी, काकडी काप. पपई काय कर? पपई पण कापावं लागेल. बासरी काय करावं लागेल? वाजवावं लागेल. दोडका काय करावं लागेल? दोडका पण कापावं लागेल ना कालवण करण्यासाठी. हार काय करावं लागेल? घालावं लागेल देवाला. फळा काय करावं लागेल? पुसावं लागेल. ताशा काय करावं लागेल? वाजवावं लागेल. हे आपलं झालेलंच आहे पहिलं. अशा पद्धतीने आता पुढच्या पेजवर पाहू. वाक्य इथे लिहा तुम्ही. वाचन पाठ सहा. जय व राज दोघे सोबती शाळेतून घरी आले. दोघेही बागेत फिरायला गेले. हा राहिला जय आणि हा राहिला राज. ठीक आहे. शाळेतून घरी आले आणि बागेमध्ये फिरायला गेले. त्याच्यानंतर पुढं काय होतंय ते पाहूया. फळझाडे व फुलझाडे पाहिली. फळे फुले वेचून घेतली. मधाचे पोळे पाहिले. मोरही पाहिला आणि आजचा दिवस मजेत गेला.
म्हणजे ते काय करायला गेले होते? खेळायला गेले होते. त्यांनी खेळले, फळं घेतले, फुलं घेतले, मोर इथं पाहिला. प्रश्न आता, जय व राज यांनी बागेत काय काय पाहिले? त्यांनी बागेमध्ये काय पाहिले? मधाचे पोळे पाहिले आणि मोर पाहिला. त्यानंतर काय आहे? बाग हिरवीगार कधी दिसते? जेव्हा बागेला आपण पाणी देतो आणि हिवाळ्याचे दिवस किंवा हिवाळ्याचे दिवस आणि जेव्हा पावसाळ्याचे दिवस असतात ना, तेव्हा बाग हिरवीगार दिसते. तू बागेत फिरायला गेल्यावर काय काय पाहशील? तुम्हालाच हा प्रश्न विचारलेला आहे. तुम्ही बागेमध्ये गेले गेल्यावर काय काय पाहता? आता तिथे जे दिसन तेच पाहणार ना, नवीन काय पाहणार? काय प्रश्न आहे राव. वाच, योग्य गटात लिही. शब्द खेळ, तो, ती, ते. डबा, तो डबा. आपण असं म्हणतो का ती डबा, ती डबा म्हणतो का नाही? तो डबा. ती वही म्हणतो ना, म्हणून इथं तिच्या ह्याच्यात लिहिली कॉलममध्ये ते घर म्हणतो ना. आता वही, वही शब्द आहे ना, ती वही म्हणतो का तो वही म्हणतो असं. आता घर शब्द तर ते घर म्हणतो. पान, ते पान म्हणतो ना आपण, ते पान, मग इथे लिहायचं तो पान शब्द. पेरू, तो पेरू, मग इथं पहिल्या घरामध्ये पेरू लिहायचा. मगर, ती मगर, मगर. गाय, ती गाय, इथं गाय. जहाज, ते जहाज, ज हा ज. तुम्ही छान अक्षरात लिहा बरं का. मुलगा, तो मुलगा, मुलगा. वासरू, ते वासरू, वासरू. शाळा, ती शाळा. झोपाळा, तो झोपाळा, झोपाळा. अशा पद्धतीने हे सोडवायचं होतं, ते आपण सोडवलेलं आहे. हा धडा इथेच संपलेला आहे मित्रांनो, आणि पुढचा धडा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.